Hi friends, welcome back to Trendy Fashionista. नवीन साडीवर तेच ते ब्लाऊज न शिवता तुम्ही नवीन पॅटर्नचे ब्लाऊज शिवून घेतलात तर सिम्पल साडी ही तुमची आकर्षक आणि ट्रेंडी दिसायला लागते. सध्या अनेक आधुनिक आणि पारंपरिक अशा दोन्ही प्रकारचे ट्रेंड पाहायला मिळत आहेत. ब्लाऊजच्या बाह्या ह्या सुंदर पॅटर्नच्या, डिझायनर पॅटर्नच्या असतील तर ब्लाऊज खूप आकर्षक आणि सुंदर लुक देतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाऊजच्या बाह्यांचे लेटेस्ट आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चुडीदार गाऊनचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर चेक करा. सध्या ब्लाऊजच्या बाह्यांमध्ये puff sleeves, balloon sleeves, sheer किंवा नेटेड बाह्या तसेच फुल स्लीव्ज आणि थ्री क्वार्टर स्लीव्जमध्ये नाविन्यपूर्ण कट आणि डिझाईन्स जसे की कट आणि एम्ब्रॉयडरी ट्रेंडमध्ये आहेत, जे साड्यांना मॉडर्न आणि एथनिक लुक देतात. डीप नेक, ऑफ शोल्डर आणि बॅकलेस डिझाईनसोबत या बाह्या खूपच आकर्षक वाटतात, खास करून पार्ट्या आणि फंक्शनसाठी. खांद्यावर फुग्यासारख्या दिसणाऱ्या या बाह्या लोकप्रिय आहेत. त्या साडीला विंटेज आणि ग्लॅमरस लुक देतात. बलून स्लीव्ज खांद्यापासून मनगटापर्यंत फुग्यासारख्या असलेल्या या बाह्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. फुग्याच्या बाह्या किंवा पफ स्लीव्ज तुम्ही कोणत्याही पॅटर्नच्या साडीवर शिवून घेऊ शकता. ब्लाऊजच्या स्लीव्जवर कटवर्क देखील खूप सुंदर वाटते. वरच्या बाजूला डिझाईन्स आणि खालच्या बाजूला बॉर्डर किंवा गोंडे लावलेला हा प्रकार सिल्क साड्यांवर उठून दिसतो. जर तुम्हाला बाह्यांमध्ये नवीन डिझाईन ट्राय करायची असेल तर हा पॅटर्न बेस्ट आहे. बाह्यांच्या टोकाला एकावर एक थरांच्या झालर लावल्यामुळे ब्लाऊजला डिझायनर लुक मिळतो. ब्लाऊजच्या मुख्य कापडाला नेट जोडून त्यावर एम्ब्रॉयडरी किंवा मणी लावून पारदर्शक लुक दिला जातो किंवा लेस लावली जाते. अशा डिझाईन्स देखील खूप उठावदार आणि सुंदर वाटतात. बाह्यांच्या कडेला साडीच्या रंगाचे छोटे कापडी बटन आणि लूप लावून युनिक डिझाईन तयार करता येते. ब्लाऊजच्या बाह्यांवर जाळीदार डिझाईनसुद्धा छान दिसतात. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्टोन लावू शकता. ब्लाऊजच्या बाह्यांवर बारीक चुन्या पाडून शिवलेला हा पॅटर्न मॉडर्न साड्यासाठी उत्तम आहे. शिअर स्लीव्ज या नेट किंवा जाळीदार कापडापासून बनवलेल्या बाह्या, ज्यात लेस आणि एम्ब्रॉयडरीचा वापर केलेला असतो, त्या खूप स्टायलिश दिसतात. डीप नेक किंवा बॅकलेस ब्लाऊजसोबत शिअर स्लीव्ज पार्टीवेअरसाठी उत्तम पर्याय आहे. बोटनेक किंवा स्वीट हार्ट नेकलाईनसोबत थ्री क्वार्टर एम्ब्रॉयडरी स्लीव्ज पारंपरिक आणि आधुनिक लुकचा संगम देतात. फुल किंवा थ्री क्वार्टर स्लीव्हच्या शेवटी कप लावलेली डिझाईन, जी एक फॉर्मल आणि मॉडर्न लुक देते. स्लिटेड ब्लाऊज स्लीव्ज देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. बाहीवर मध्यभागी किंवा बाजूला स्लिट असलेली डिझाईन, जे एक बोल्ड लुक देते. बाहीवर बारीक एम्ब्रॉयडरी किंवा कॉन्ट्रास्ट रंगाच्या कापडाचे पॅचवर्क केलेल्या डिझाईन्स देखील खूप आकर्षक वाटतात. साडीमध्ये आकर्षक आणि सुंदर दिसण्यासाठी ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये असे लेटेस्ट डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. साध्या शिफॉन, क्रेप आणि जॉर्जेट साड्यांसोबत पफ आणि बलून स्लीव्ज खूप छान दिसतात.